नोमॅडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गेल्या एक वर्षांपासून चिंतामण नगरचा रेल्वे ब्रिजची कामाची मुदत संपून सुद्धा तो वाहतुकीसाठी खुला केला नव्हता. म्हणून मागील एक महिन्याखाली प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सांगलीच्या रेल्वे स्टेशनच्या मास्तरच्या खोलीला कुलूप ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे दिल्लीपासून ते सांगलीपर्यंत रेल्वेची यंत्रणा खडबडून जागी झाली होती. याची धास्ती घेऊन ठेकेदाराने दिलेला एक तारखेच्या इशाराच्या आत रेल्वे ब्रिज वाहतुकीसाठी खुला केल्यामुळे रेल्वे ब्रिजच्या पुलावर जाऊन त्या ठिकाणी साखर, पेढे व गुलाल लावून प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आनंद साजरा केला. यावेळेला माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की, मिरज लोहमार्ग पोलीस, पुणे लोहमार्ग पोलीस, सांगली पोलीस अधीक्षक कार्यालय आणि केंद्रीय रेल्वे मंत्री सचिव यांच्याबरोबर झालेल्या बैठकीमध्ये हा रेल्वे ब्रिज एक तारखेपर्यंत सांगलीकरांच्या सेवेसाठी वाहतुकीसाठी खुला केला जाईल असे सांगितले होते. म्हणून मी सांगलीच्या रेल्वे स्टेशन मास्तरच्या खोलीला कुलूप ठोकण्याचा दिलेला इशाराची धास्ती घेऊन काल तीस नोव्हेंबरच्या दिवसापासून एकेरी रेल्वे ब्रिज वाहतुकीसाठी खुला केल्यामुळे सर्व सांगलीकरांनी आणि विशेष करून माधवनगरच्या व्यापाऱ्याने आनंद व्यक्त केला. यावेळेला ज्ञानेश्वर केंगार, सुप्रीत पुजारी, मारुती आयवळे, सुनील कोरे, नितीन कोरे, खुदबुद्दीन मुजावर, एम के कोळेकर, प्रथमेश शेटे, अजय झेंडे, अनिल पुजारी, भगवान वालीकर, विनायक केंगार, यशवंत मगदूम, धनंजय खाडीलकर, रावसाहेब कोळी व अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहून माननीय संतोष पाटील यांच्या नावाने त्यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. हे वृत्त संकलन केले आहे श्रीकांत भोसले यांनी.